लातूर शहरातील अनेक रस्त्यांवर पडलेले खड्डे नागरिकांना त्रासदायक ठरतायत. या समस्येकडे मात्र महापालिका प्रशासनाचं दुर्लक्ष झालंय. झोपेचं सोंग घेतलेल्या महापालिका प्रशासनाला जागं करण्यासाठी प्रभुराज प्रतिष्ठान आणि मनसे विधी आघाडीच्या वतीने शहरातील सावेवाडी भागात अनोखं आंदोलन करण्यात आलंय. कुंभकर्णाची वेशभूषा परिधान करून कुंभकर्णासारखे झोपी गेलेल्या प्रशासनाला जागं करण्याचा प्रयत्न यात करण्यात आला. तसेच महापालिका प्रशासन जागे व्हा अशा आशयाचे बॅनर हाती घेऊन लातूर शहरातील खड्ड्यांच्या समस्येकडे प्रशासनाचं लक्ष वेधण्यात आलंय.
जागोजागी गल्ली बोळामध्ये खड्डेच खड्डे झालेले आहे, ज्यामुळे महानगरपालिका या खड्ड्याच्या बाबतीत कसलीही चिंता न करता दुर्लक्ष करीत आहे. त्यामुळे आम्ही सर्व नागरिकांच्यातर्फे अनेक वेळा निवेदन देऊन हे निदर्शनास आणूनसुद्धाही महानगरपालिका या गांभीर्य बाबीकडे दुर्लक्ष करत आहे. या खड्ड्यामुळे नागरिकांचे अपघातही होत आहेत आणि दुखापत होत आहे. त्याचा निषेध म्हणून आम्ही आज विधी विभाग, मनसे विधी विभाग व प्रभुराज प्रतिष्ठानच्या वतीने आज या सावेवाडी रोडवर प्रतिकात्मक कुंभकर्णाचा वेशभूषा करून महानगरपालिकेला जागे करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जेणेकरून महानगरपालिका असे वाटत आहे की ह्या सर्व बाबीकडे लक्ष न देण्याचं कारण महानगरपालिका प्रशासन कुंभकर्णाची झोप घेत आहे की असं वाटत आहे. त्यामुळे आम्ही कुंभकर्णाचे प्रतिकात्मक वेशभूषा करून महानगरपालिका जागा करण्याचा प्रयत्न
प्रतिनिधी Aslam Shaikh, news today 24, Latur.